नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा हिंद केसरी सर्जा. मित्रांनो, सर्जा आता कोणत्या मैदानावर दिसणार आहे? आज बिनजोडचं मैदान आहे, उद्या पण बिनजोडचं मैदान आहे, तसेच तीन तारखेला अजितदादा केसरीचं मैदान आहे. मग आपला सर्जा आता कोणत्या मैदानावर दिसणार आहे हेच मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, आत्ताच झालेल्या खटाव मैदानात सर्जाने वेगाचा शेवट काय असतो हे दाखवून दिलं. बाब्या आणि सर्जाने एक नंबर करून दाखवलं आहे टॉप टॉपच्या गाड्या मारून. मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे दोन्ही नंदी साई आणि सर्जा नाव करत आहे. त्यांना स्पीड वाढलेला आहे. मित्रांनो, सर्जा किंवा साई नक्कीच प्रत्येक मैदानात गुलालात राहतो आणि सरांचं नाव मोठं होतं. तर मित्रांनो, आता सर्जा आणि साई कोणत्या मैदानात येणार आहेत? वार शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी अजितदादा केसरीचं भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानात तीन ऑगस्टला आपला हिंदकेसरी सर्जा आणि दुसरा किंग साई हे दोन्ही नंदी या नाही मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा हजार, द्वितीय एकाहत्तर, तृतीय एकावन्न, चतुर्थ एकतीस अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. या अजितदादा केसरी मैदानात सर्व टॉपचे नंदी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यात आपला हिंदकेसरी सर्जा तीन ऑगस्टला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे गोजूबावी, तालुका बारामती, पुणे येथे. आणि मित्रांनो, यूट्यूबचं लाईव्हचं प्रक्षेपण देखील पी थ्री आणि एस टी सी लाईव्हला नसणार आहे, वेगळ्यालाच लाईव्ह प्रक्षेपण आहे. प्रतापराव आटोले या लाईव्ह चॅनलला मित्रांनो लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.